मित्रांनो, आपल्याला ही सगळी मंडळी दिसते आणि मेन म्हणजे आनंद दिसतोय आपल्याला राजा, ज्या राजानं आदतमध्ये महाराष्ट्र गाजवला आणि एक मोठा विक्रम म्हणायला लागेल की 82 लाख रुपये बैलगाडी क्षेत्रात सगळ्यात मोठी खरेदी. आणि आज शेट आहेत, बघूया किती दिवस झालं हा नाद करतात. कारण काय होतंय, आता बरीच जण बैलगाडी क्षेत्रात उतरतात, नवीन मुलं नाद करतात, पण नाद किती सोपा आहे आणि किती अवघड जातोय त्या पण गोष्टी आहेत. कारण टॉपचा बैल असला तरी संघर्ष हा करावा लागतोय. शेठ, पहिल्यांदा परिचय सांगा, नाव सांगा.
सौरभ बाबुराव कामटे, कोंढवा, पुणे.
आता काय नक्की शेतकरी आहात का बिझनेसमॅन?
शेतकरी आपण पहिल्यापासून आणि हा नाद आमच्या वडिलांपासून हा नाद आम्ही कोंढवा गावामध्ये जपलेला आहे. आणि त्या नादासाठीच आम्ही ही नवीन खरेदी, विक्रमी खरेदी शाकीरभाई जाकीरभाई आणि आमचे आधारस्तंभ पृथ्वीदादा खुटवड, अमोलदादा गायकवाड यांच्यामार्फत ही खरेदी झाली.
आता मित्रांनो, बैलगाडा शर्यत आणि कुस्ती क्षेत्र दोन्हीही मातीशी निगडीत खेळ आहेत, रानटी खेळ आहेत आणि आपली जी मराठी संस्कृती जपणारी खेळ आहेत, पैलवान पण आहेत ते. बैलगाडी क्षेत्र आणि पैलवानकी दोन्हीही मातीशी निगडीत खेळ आहेत.
दोन्ही.
ह्या खेळाविषयी आणि त्या खेळाविषयी काय वेगळं वाटतं?
दोन्हीकडे बी संघर्ष आहे. हारजीत हे सगळीकडे असते, कारण की पैलवान असल्यामुळं मुळातच आमचे वडील आजोबा दोघे पण खूप मोठे पैलवान होते आणि कोंढवा गावचे वस्ताद म्हणून त्यांची खूप मोठी ओळख होती. त्यांचं नाव वस्ताद बाबुराव कामटे अशी त्यांची खूप मोठी आणि कुस्तीचा नाद हा पहिल्यापासून आहे. आणि आज आपल्या गावामध्ये म्हणजे पुण्यामध्ये आणि आपल्या बंगल्यामध्ये स्वतःच्या मुलासाठी आज मी बंगल्यामध्ये तालीम बांधलेली आहे पैलवानकीचा नाद असल्यामुळं.
शेठ, आता सगळ्यांना मोठी खरेदी दिसते, मोठं यश पुढे दिसते, भविष्य मोठं आहे राजाचं, कारण राजानं कमी दिवसात नाव केलं. पण किती दिवस संघर्ष करताय आणि काय काय गोष्टी करायला लागतात? यश तर सगळ्यांना आता दिसते की मोठी खरेदी आहे, राजा टॉपचा बैल आहे दावणीला सध्या, पण संघर्ष तुम्हीही केलेला आहे.
बरोबर. 4 ते 5 वर्ष आलं मी या क्षेत्रामध्ये संघर्ष करतो. याच्या अगोदर माझा वीरा दबंग ही गाडी सलग कंटिन्यू गुलालामध्ये असायची. तिथून पुढे आत्तापर्यंत 4 वर्ष आलं मी कंटिन्यू संघर्ष करतोय आणि त्या संघर्षातून आत्ता कुठं मला पृथ्वीदादांमुळं यश आलेलं आहे आत्ता.
मित्रांनो, आता खरेदी झाली, सगळ्या महाराष्ट्राला कळालं की राजा खरेदी केला पैलवानाने. आता या क्षेत्रात संघर्ष केलाय, इथनं पुढे कसं काय? कारण संघर्ष बघितलाय, आता यश भेटणार आहे.
यश 100% ह्या क्षेत्रामध्ये मला तर वाटतं आता भेटलंच पाहिजे, कारण की याच्या मागं खूप आपला मोठा संघर्ष आहे.
आणि शाकीरभाई आणि आज म्हणजे त्या दिवशीपासून हा बैल शाकीरभाई पठाण, सौरभदादा कामटे कोंढवा आणि बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या नावाने बैल कायमस्वरूपी आता पळत राहील.
पहिलवान, पहिल्यांदा कुठं बघितलेला राजाला?
राजाला आहे ना, मी एक माझा एक बारका भाऊ आहे तुकाराम म्हणून, त्याची खूप इच्छा होती, दादा बैल घेतला तर आपल्याला हाच घ्यायचा. आणि शाकीरभाईंचं माझं एक 3-4 मैदान कंटिन्यू बोलणं असायचं, मी फोन करायचो त्यांना. मग त्या दिवशी एक आमचं एक पृथ्वीदादा खुटोडे यांच्याशी आमचं बोलणं आलं, ते मला म्हणले या बसू आणि बोलू म्हणले आपण.
मित्रांनो, शाकीरभाई आणि जाकीरभाई भाऊ भाऊ ह्या आजच्या कलियुगाच्या काळात बऱ्याच गोष्टी होत्या, भाऊ भावाला विचारत नाही, पण ही दोन असे भाव आहेत की एक मिसाल केली बैलगाडी क्षेत्रात की भाऊ भाऊ जरी एकत्र जर आले तर काय घडू शकतं. आज राजाला महाराष्ट्र ओळखतोय, पण कशामुळे ओळखतोय तर ही भावांची एकजूट आणि एकजुटीची ताकद. कसं काय एवढं खरेदी झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, पण कष्ट पण भरपूर घेतले तुम्ही.
हा, आता सगळ्यांचा सपोर्ट असल्यावरच इथपर्यंत माणूस येतो. आता माझं आता आता आपला गंज बैल आहे, आपण स्वतः जीव लावून आपल्याहून नाही काही होत, सगळ्याची साथ लागती तो कुठं आपल्याला यश भेटतो जो. आता बरेच जोडीदार आहे, आपण नाव तर सांगू शकत नाही पुऱ्यायचे, भरपूर जणांची मेहनत आहे, त्यामुळं आपण इथलो आहे. आणि भरपूर जणांचं आपल्यावर प्रेम आहे, त्याचा आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादामुळं आपण इथलो राहिलो आणि कायमस्वरूपी त्याचा आशीर्वाद राहा, बस आपली त्याची तीच विनंती.
आता काय होतं माहिती आहे का, बरीच वासरं तयार करताय तुम्ही चांगली चांगली, आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की शाकीर भाई आणि जाकीर भाई यांच्याच दावणीला टॉपची वासरं घडतात, कशी घडतात?
नाही, वासर आता भरपूर चांगले आहे, पण आता बैल राजा आपला पार्टनरशिपमध्ये ना, आता लक्ष याच्यावरच ठेवायचं, आपल्याला नाव करायचं त्याच्यावर. ती रक्कम आहे ना, त्या रकमेसारखा असं नाव व्हायला पाहिजे.
आता कशा पायऱ्यातनी राजा पळेल? टॉपच्या पायऱ्यातनी कायम तर पळालाय.
नाही, आता चांगल्या
टॉपलाच पळाला आणि इथून पुढं पण टॉपच्या पायऱ्यातच दिसणार राजा पळताना, कारण आमचं शेठचा आणि आमचा व्यवहार झाला होता त्यावेळेस विषय झालता. आतापर्यंत मी राजाची 10 रुपये वायदी घेली नाही, कोणाकोण 10 रुपयाचं भाडा पण गेली नाही, पावती पण टाकली, मी एक टाकली, दुसऱ्याला एक टाकायला लावली. आणि इथून पळत तसंच पळणार. टॉपचा बैल कोणाचा नंदी असू द्या, गरीबाचा असू द्या, टॉपमध्ये पळाला 100% ते राजाच गळ्यात पळताना दिसणार.
मित्रांनो बघा, बरोबर आहे त्यांचं. किती जरी टॉपचा बैल आपल्या दावणीला असला, आज त्यांनी सांगितलं वायदी घेणार नाही आणि टॉपच्या बैलातच पळवणार. त्यामुळं काय होत असतं, एक बैलाचं नाव असतं, मालकाचं नाव असतं, ते कायमस्वरूपी टिकून राहत असतं. बरीच बैलं झालेली आहेत ती टॉपची, ती अशीच नावं झालेली नाहीत, असे बैलगाडा मालक होऊन गेले, त्यामुळे ती नावं अजरामर राहिलेली आहेत.
शाकीरभाई, आत्ताच्या मुलांना हे शिकायचं आहे की वायदी घेणार पण नाही आणि देणार पण नाही.
नाही, वायदी आपण आतापर्यंत कोणाला दिलीच नाही आणि ते विषय होणारच नाही. कारण वायदी ऐका, वायदी समजा आपला कुठं बैल पळू राहिला, समजा त्या बैलाच्या लेवलला बैल पाळणार, तर त्या माणसाला वायदी देऊन काहीतरी आपले पुढचे 10 मैदानाचा फायदा व्हायला पाहिजे. एका मैदानात वायदी दिली ना, पुढचे 10 मैदान तसं बैल फायनलला गुलालात राहायला पाहिजे आपला.
बरोबर.
टॉपमध्ये गेल्यावर समजा त्या बैलाला पण आपल्या बैलांना शेला द्यायला पाहिजे, तरच आपली वायदी देऊन उपयोग काही. न तर त्याला वायदी दिली, त्याच्या मागं दोन हात पळू राहिला, ते काही उपयोग नाही त्या गोष्टीला. वायदी देऊन त्याचा काही फायदा होत नाही आपल्याला.
मित्रांनो, बरोबर. मित्रांनो, ज्या व्यक्तीमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या, पृथ्वी दादा, दादांच्या बद्दल काय सांगचाल? कारण भरपूर मोठा सपोर्ट आहे तुम्हाला.
काय नाही, आता दादाच्या आमची बरेच चर्चा चालू राहते आणि दादा पण राजा माणूस आहे, काही विषय नाही. आणि आपले सौरभ शेटचे आणि आपले काही असे फोनवरती कॉन्टॅक्ट होते, पण मी दादाला विषय केला, मी म्हणलं दादा असे असे तुमचे माणसं सासरवाडीचे, मग काय करायचं? दादा म्हणे काही अडचण नाही शाकीर, मी चर्चा करतो आणि आपण विषय करू म्हणे, काय तर मला बोलू द्या अगोदर कोण आहे काय. <clears throat> मग त्याच्या फोनवरती कॉन्टॅक्ट झाला, ओळख झाली. मग मला म्हणे तू शाकीर इथे ये मला भेटायला, आपण मी बोलतो तुला समोर. आणि मी असेच गेलो चौघा भाऊ तिथं भेटायला. मग त्याच्यावर विषयच झाला आमचा व्यवहाराचा, असं काही नाही एवढा का लगे व्यवहारच होईन ते. हा, चर्चासाठी गेलतो फक्त.
मित्रांनो, हे जे नाव झाले राजाचं असेल, शाकीर भाईंचं असेल किंवा त्यांच्या भावांचं असेल, हे असं झालेलं नाही. बऱ्याच जणांचे हात आहेत आणि एकजूट असते. ज्यावेळेस टीम तयार होत असते त्यावेळेस नाव होतं. सुमित शेठ पण येते. आज काय होतं माहीत, बैलगाडी क्षेत्रात जर सगळे एकत्र आली, दोस्त मित्र सगळ्यांचा सपोर्ट असला तर नाव होतं. आज तुमचाही सपोर्ट भरपूर आहे त्यांना.
नाही, सपोर्ट म्हणण्यापेक्षा काय झालं, शाकीरचे आणि आमचे जुने, आमचा जो आता निलेश काळेंना जलवा दिलाय, सगळ्यात पहिला आमचा तो व्यवहार बरोबर आहे.
हा, ते
तर आमचं काय झालं, आम्ही आदत म्हणून तो बैल घेतला होता. तर व्यवहार झाला, आम्ही टोकन दिलं शाकीरला आणि त्याचा दात दात पडला. म्हणजे आमचे दाजे उमेश शारपळे, आम्ही दोघांमध्ये तो बैल घेतला होता आणि तो दात पडल्यामुळे आम्ही तो बैल कॅन्सल केला. मग तेव्हापासून जे संबंध आले आणि ह्यांनी पण विसार पाठवलेला, पण लगेच म्हणजे तो पहिला व्यवहार आमचा लगेच दुसऱ्या दिवशी लगेच पाठवून दिला. ते म्हणले काय नाही शेठ, तुम्हाला जसं वाटतं योग्य तसं करा, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि बाकीचा विषय राहिला व्यवहाराच्या बाबतीत, शाकीर, जाकीर आहे, नवाबाई आहे, हे सगळे जे मंडळी आहे, म्हणजे असं कोणाला पैसे घेऊन फसवायचं किंवा त्यांच्यात एवढी पण ताकद आहे, जर कोणी पैसे दिले तर परत माघार द्यायची पण ताकद आहे त्यांची. म्हणजे असं नाही बाबा कोणाला फसवायचं आणि चुकीचे व्यवहार करायचे. आणि आता चिमण्या पळतोय, ज्यावेळेस चिमण्याचा व्यवहार झाला 64 लाख रुपयाला, चिमण्याचा तर व्यवहार असा झालाय की आम्ही ऍडमिट होता आणि या दोघांचे फोन झाले, व्हिडिओ कॉलवरती व्यवहार झालाय 64 लाख रुपयाचा.
ते दवाखान्यात होते, सलाईन चालू, तेव्हा दोन शब्दावर झालं.
मग ते विश्वासावरती झाला आमचा. मला वाटतंय पाडव्याचा दिवस होता, पाडव्याच्या दिवशी 1 लाख रुपये माझ्या त्याच्यावरून शाकीरला मारले मी 1 लाख रुपये. परत 5 तारखेला आदतचं फुरसुंगीचं मैदान होतं, तिथं बायजान चिमण्याची गाडी पळाली होती. त्या मैदानात काय पेमेंट नंतर 10 तारखेला आमचा व्यवहार पूर्ण झाला असं 2-3 टप्प्यामध्ये. पण ते व्यवहारात आम्हाला कोणची त्यानंतर आमचा व्यवहार झाल्यानंतर त्याच मैदानात म्हणजे भरपूर मागणी झाली, त्याच्यानंतर पण मागणी झाली, पण शब्दाला थांब ते थांब, ज्याला दिला त्याला दिला. मग नंतर त्याला कोटी रुपयाला पण मागणी आली तरी ते शब्द नाही पलटी झाला. मग अशा पद्धतीने तिघा भावांचा व्यवहार आहे. आणि मी पण बैल पण आता आता एवढा मोठा घेऊन चिमण्या पण नवा कधी आता बैल आज पळायला आजारी असल्यामुळं बैल पळायला नाही आला, नाही तर आज चिमण्या पण येणार होता पळायला. असा विषय की व्यवहाराला माणसं चांगली आणि विश्वासू.
मित्रांनो बघा, शब्द महत्वाचा आहे, कारण बैलगाडी क्षेत्रात शब्दालाच किंमत आहे. आज पैसे तर सगळ्यांच्याकडे असतात, पण ज्यावेळेस माणसाचा शब्द खाली पडत नाही त्यावेळेस त्या माणसाचं नाव होत असतं, त्यामुळे त्यांचं नाव झालेलं आहे. आता मोठं मैदान येते फॉर्च्युनरचं आणि सगळ्यांची इच्छा आहे की बाबा की राजा आणि चिमण्या नियोजन कसं होईल, कारण मोठं मैदान.
राजन चिमण्या आता तुम्हाला सांगतो, आम्हाला नियोजन करायला आमच्या जवळ 4-5 बैल आहेत.
हां.
बरोबर आहे, नियोजन सगळ्यांच्या टॉपमध्येच राहणार आहे. आणि आम्ही हो दावेदार हो फॉर्च्युनरचा आम्ही एक अपेक्षा व्यक्त करतो, कारण एवढं मोठं जर एवढे मोठे बैल घेतले तर अपेक्षा करणं आमचं का म्हणजे अपेक्षा राहणारच ना आमची.
हां. बरोबर.
बरोबर आहे. आता राजा आमचा दोसाच आहे, चिमण्या चौसा आहे, वादळ चौसा आहे, म्हणजे पर्याय आहेत, बघू प्रयत्न तर करू, प्रयत्नाला यश किती येतंय काय येतंय मग त्या पद्धतीने सर्वांना दिसत 9 तारखेला. अशा पद्धतीने नियोजन चालू आहे.
शाकीर भाई, कशी तयारी चालू आहे? कारण काय होतं, ज्यावेळेस अशी मोठी मैदानं पडत असतात, जे फॅन्स लोक असतात त्यांच्या बऱ्याच अपेक्षा असतात राजाकडून, तुमच्याकडून.
हो, कारण मोठ्या मैदानात राजा पण काही बी घडवून देतो आपल्याला आणि ते 100% फॉर्च्युनरच्या मैदानाला शेटला पण यश मिळवून देणार आणि आपल्याला पण काहीतरी साध्य करून धावणार तिथं.
मित्रांनो, आपण शुभेच्छा करूया त्यांच्या टीमला असेल किंवा शाकीरभाई जाकीरभाई यांना की जे त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल आणि फॅन्स लोकांची. हम्म, हम्म.
आता आमचे पाहुणे सौरभ शेठ, तर ह्यांनी हा बैल जो घेतलाय राजा, मग मी एक तुम्हाला सांगतो गॅरंटीने सौरभ शेठचं म्हणजे आता त्यांनी घेतले असते ना मागं काय बैल वगैरे, आता याच्यामध्ये सगळ्यांचंच नियोजन आम्ही पण आहे जोडीला सगळं, त्यांचं पण आमच्या बैलात नियोजन राहणार सगळं, म्हणजे एकत्र म्हणजे ग्रुपमध्ये बैल पळणार थोडक्यात. असं हा माझा आणि हा तुझा असला विषय आमच्यात म्हणजे राहणार नाही. महत्वाची गोष्ट. तर आम्ही सगळे मिळून असा प्रयत्न करू की प्रत्येक मोठ्या मैदानात आमचं नाव कसं राहील म्हणजे थोडक्यात ग्रुप टाईपच आम्ही सगळे राहणार आहे की बाबा हा शेटनी बैल घेतला म्हणून मी त्याच्याकडे जायचं नाही. चिमण्या चिमण्या पण त्यांचा, राजा माझा, असा विषय. म्हणजे सगळं मिळून राहणार आम्ही, असा विषय. आणि त्यांचं पण नाव टॉप लेवलला येणार ते येणार. आणि असं आहे, म्हणजे आलंय आता ऑलरेडी आलंय.
मित्रांनो बघा, जसं हे दोन भाऊ दिसतात आपल्याला, एकजुटीची ताकद आपल्याला माहीत आहे. जर एकजूट झालं तर बऱ्याच गोष्टी अशक्य असतात त्या गोष्टी पण शक्य होतात. आणि ते दिसून येते त्यांच्या बोलण्यातून की आम्ही शक्य करणार, अशक्य गोष्टी शक्य करणार. आपण पण हीच शुभेच्छा द्यावी त्यांना की जे त्यांच्या मनात आहे त्या गोष्टी होतील. धन्यवाद.
धन्यवाद.